युवा उद्योजक, युवा नेते आदरणीय निलेशभाई नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त निलेशभाई नलवडे मित्र समूह सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने आज वाढदिवसाचं औचित्य साधून साहेब केसरी सण 2025 भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान मौजे पळशी स्टेशन येथे संपन्न झालं. जे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार आज मोठ्या उत्साहात संपन्न झालं. ज्या मैदानामध्ये जवळपास 428 बैलगाडी स्पर्धकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि या मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वप्रथम 428 बैलगाडी मालक आपलं या ठिकाणी आदरणीय निलेशभाई नलवडे मित्र समूह सातारा यांच्या वतीनं मनपूर्वक आभार. 428 बैलगाड्यामध्ये एकूण 54 गट झाले. 54 गटामध्ये 5 सामने झाले. 59 गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या. 59 गाड्यामध्ये 8 सेमी झाले. 8 सेमीमध्ये सेमी फायनल 6मध्ये सामना निकाल झाला. अशा एकूण 9 गाड्या फायनलला पात्र झाल्या, परंतु 8च गाड्या, कारण सामन्यामध्ये संगनमत झालं दोघांच्यात आणि एक गाडी पळाली. अशा 8 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या आणि 8 गाड्यांच्यामध्ये सुंदर असा फायनल फेरा झाला. आजच्या मैदानाचं सुंदर असं झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते धनवडे बापू कोरेगाव यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये लाईव्ह प्रेक्षेपण P3 YouTube channel यांच्या माध्यमातून करण्यात आलं, त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर यूट्यूब चॅनेलचे निसर्गाची नाळ अमोल मोठे, त्याचबरोबर मैदान रिपोर्टरचे तुषार धुमाळ, त्याचबरोबर विश्वा, त्याचबरोबर विशाल मोरे या सर्वांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आजच्या मैदानाचा फायनलचा निकाल ज्या पद्धतीनं पंचांनी दिला तो या ठिकाणी घोषित करतो. आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी साहेब केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली साहिल हेमंत फुलोरे द्वारलीकर आणि भंडारा वाडे, झेंडा पंच सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा या ठिकाणी हरण्यापाल आणि जतुला सागर कटरे कटरेवाडी घाणंद, आराधनाबार खरसुंडी यांचा या ठिकाणी बव्यापाला बव्या आणि हरण्या आजच्या भव्य दिव्य अशा या ठिकाणी मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
आदरणीय निलेशभाई नलवडे मित्र समूह सातारा आयोजित भव्य आणि दिव्य साहेब केसरी आणि या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी काळ भैरवनाथ प्रसन्न पांडे सानवी बसू पुजारी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली कुमारी सानवी वसू पुजारी सोन्या ग्रुप पांडे यांचा या ठिकाणी उजवीला सोन्या पाला त्यातुला महेश जाधव पुसेगाव, साईनाथ पाटील दिवा मुंबई यांचा लक्षापाला लक्ष आणि सोन्या आजच्या साहेब केसरी मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
आदरणीय निलेश भैया नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी साई ॲग्रो नर्सरी मालगाव श्री खंडवसन्न प्रशांत भैया डिसले सुळेवाडी पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता. दोघांचं संगनमत करून या ठिकाणी एक गाडी पाली, फायनलसाठी गाडी पाली. प्राप्ती प्रवीणदादा रोकडे मरडे, अतुल काका जाधव मरडे यांचा या ठिकाणी छोटा सांबर पाला आणि तुला विशाल विरकर म्हसवड गंगोती, त्याचबरोबर शौर्यशंकर विरकर, मनस्वी सूर्यस पिसाळ, विक्रम जिमल यांचा या ठिकाणी गरुडा पाला. जी गाडी या ठिकाणी फायनलला पाली, जी गाडी पाली नाही ती गाडी आहे चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी पुणे यांचा या ठिकाणी हरणे आणि तुला प्राप्ती प्रवीणदादा रोकडे मरडे यांचा सांबर ही गाडी पाली नाही. या चारही बैलगाडी मालकांचा आजच्या भव्य दिव्य अशा साहेब केसरी मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान साहेब केसरी सन 2025 आदरणीय निलेशभाई नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त संपन्न झालं आणि या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी गाडी पात्र झाली. एका गावचा साज पाला जरांडेश्वर प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय अविनाश अण्णा फाळके सातारा रोड या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय अविनाश अण्णा फडके सातारा रोड यांचा सर्जारूप पेढा पाला आणि त्या जोडीला विशाल गाडगे, पप्पू गाडगे यांचा हरण्या पाला. गावचा साज पाला, सर्जारूप पेढा आणि हरण्या आजच्या भव्य दिव्य अशा साहेब केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न होतं आणि या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी साहेब केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी कुमारी नंदिनी विक्रम डोंगरे वाई आणि श्रीद्धी मचिंद्र मोहिते विहाळी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. कुमार सिद्धी मच्छिंद्र मोहिते, रोहित मोहिते, सचिन मोहिते विहारीकरांचा उजवीला अंजीर पाला आणि डावीला कुमारी नंदिनी विक्रम डोंगरे वाई, आबा डोंगरे वाई यांचा नंद्या पाला. नंद्या आणि अंजीराच्या साहेब केसरी मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
साहेब केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी मुकुंद कोंडाकर स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर पैलवान पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. उजवीला पाला स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर मुकुंद कोंडाळकर वडवाडी यांचा या ठिकाणी संग्राम पाला आणि तुला शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी, शौर्य दैवत गोयकर लोणंद यांचा या ठिकाणी राणा पाला. राणा आणि संग्रामाच्या साहेब केसरी मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आदरणीय निलेशभाई नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं साहेब केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा शिवम डेअरी फार्म दहीगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली राजधानी एक्सप्रेस अक्षय शिवाजी मोरे गोडोली, रोहन भैया बर्गे कोरेगाव, राजू पाटील वाटेगाव यांचा या ठिकाणी राजधानी एक्सप्रेस बलमा पाला आणि त्यातुडीला शिवम डेअरी फार्म दहीगाव यांचा या ठिकाणी पाखऱ्या पाला. पाखरे आणि बलमाच्या साहेब केसरी मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आदरणीय निलेशभाई नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त निलेशभाई नलवडे मित्र समूह सातारा आणि आदरणीय महेशदादा शिंदे युवा मंच यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली संपन्न झालेलं एक साहेब केसरी भव्य आणि दिव्य पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी श्री रामाप्रसन्न अनिकेत संजय कुलकर्णी काका.
आणि चतुर्थीला मनोज पवार चचेगावकरांचा जलवा पाला. जलवा आणि स्वराज आजच्या साहेब केसरी मैदानासाठी 1 नंबरसाठी मानकरी ठरवले. असा अक्कू ड्रायव्हर आपसिंगचा ज्याला संबोधलं जातं 86032 असा 1 नंबरसाठी पात्र ठरवली. असा अक्कूने सुंदर अशी गाडी पाली स्वराज आणि जलवाची, ते आजच्या साहेब केसरी मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजय.